जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 188 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, देहे भान हे ज्ञानशास्त्रे खुडावे, विदेहीपणे भक्ती मार्गेची जावे, विरक्ती बळे निंद्य सर्वे तजावे, परिसंग सोडून सुखी रहावे. जय जय रघुवीर समर्थ. देहे भान हे ज्ञानशास्त्रे खुडावे. आपली ही देहबुद्धी आहे. सर्वसामान्य मनुष्याला देहबुद्धीचा विचार प्रथमतः त्यांच्या मनात येत असतो. माझ्या देहाला हे पाहिजे, माझ्या देहाला ते पाहिजे, किंवा आपली जी पंचेंद्रिय आहे त्याच्याकडे आपलं पूर्ण लक्ष असते. वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आपल्याला चवीने खावेसे वाटत असतात. आपल्या शरीराला काय हवं नको या पूर्ण देहबुद्धीकडे आपलं लक्ष असते. म्हणून ते म्हणतात देहभान हे ज्ञानशास्त्रे खुडावे. मग आपलं हे देहबुद्धी, देहभान आहे, आपल्या देहाकडे जे आपलं लक्ष जाते आहे तर ते लक्ष कमी करण्याकरता ज्ञानाचा अवलंब करावा, ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करावा, सत्संग करावा, चांगल्या लोकांच्या संगतीत राहावं, विविध प्रकारचे पुस्तकांचे वाचन करावं, जेणेकरून विविध विविध ज्ञान आपल्याला प्राप्त होईल. जर आपल्याला देहबुद्धीचा विसर पडायचा असेल तर आपल्याला ज्ञान घेणं आवश्यक आहे आणि याकरता आपल्याला सतत चांगल्या लोकांच्या सहवासात राहणं महत्त्वाचं आहे. पुढे ते म्हणतात विदेहीपणे भक्ती मार्गेची जावे. मग याकरता विदेहीपणे म्हणजे देहभानाकडे दुर्लक्ष करायचं आहे असं नाही म्हणत ते दुर्लक्ष करा म्हणून. देहभान आपली प्रकृती चांगली राहिली पाहिजे, आपलं त्याच्याकडे लक्षही असलं पाहिजे. आणि मग ते म्हणतात आहे की मग भक्ती मार्गाकडे जावं. म्हणजे देहबुद्धीचा विसर पडावा एवढं ज्ञान प्राप्त करावं आणि भक्ती मार्गाचा अवलंब करावा. विरक्ती बळे निंद्य सर्वे तजावे. जे काही निंदे आहे ते सोडून द्यावं, विरक्ती बाळगावी. म्हणजे संसारात राहूनही विरक्ती मनुष्याने बाळगावी. संसार तर करावा, परंतु त्यासोबतच भक्तिमार्ग, ज्ञानमार्ग याची सुद्धा त्यांनी उपासना करावी. ज्ञानमार्गाने जावं, भक्तिमार्गाने जावं आणि जे काही निंदे असेल, जे काही निंदनीय असेल त्याचा त्याग करावा. म्हणजे सर्वांशी चांगलं वागावं, सर्वांशी चांगलं बोलावं, कोणाची चूक झाली असेल तर ते त्याला माफ करावं.
कोणाची निंदा करू नये. यालाच म्हटलं आहे सर्वे निंद्यते सर्वे त्यजावे, परिसंग सोडून सुखी राहावे. म्हणजे सर्वांसोबत राहूनही विरक्त राहावं, संसार करूनही विरक्त राहावं, सगळ्यांचे बोलणं ऐकून घ्यावे, सर्वांमध्ये राहावं, परंतु तरीही विरक्त असावं. कोणाची निंदा करू नये, कोणाला नावं ठेवू नये, कोणाकडे बोट दाखवू नये आणि अशामुळे आपण सुखी राहतो. हा जो अर्थ या श्लोकातून निघत आहे खूप चांगला असा निघत आहे की देहबुद्धी जर विसरायची, देहभान हे ज्ञानशास्त्र पडावे. आपल्या देहबुद्धीचा विसर न पडता आपण ज्ञानमार्गसुद्धा अवलंबला पाहिजे. विरक्तीपणे आपण भक्तिमार्गसुद्धा स्वीकारला पाहिजे आणि निंद्य जे काय आहे ते सर्व सोडून दिले पाहिजे. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.